विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
सिंगतजवळील नदीपात्रात पाईपलाईन लीकेज, हजारो लिटर पाण्याचा अपव्यय, संबंधित विभाग कानावर हात ठेवून झोपेत. सिंगत परिसरात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाईची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत असताना नदीपात्रात असलेल्या मुख्य पाईपलाईनला मोठी गळती लागल्याचे समोर आले आहे. गेले तीन ते चार दिवसाहून अधिक काळ येथे सतत मोठ्या दाबाने पाणी वाहत असल्याने हजारो लिटर पाण्याचा अक्षरशः अपव्यय होत आहे. दिवसाढवळ्या नदीपात्रात जणू कृत्रिम जलप्रपात निर्माण झाल्याप्रमाणे पाणी वाया जात असताना संबंधित पाणीपुरवठा विभागाने अजूनही दखल घेतलेली नाही. याबाबत नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे. परिसरातील ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही अधिकारी उद्या येऊ, कामगार नाहीत, दुरुस्तीची सामग्री उपलब्ध नाही अशा कारणांवर विषय टोलवत असल्याची माहिती समोर येत आहे. या पाईपलाईनमधून दररोज लाखो रुपयांच्या किमतीचे पाणी नदीत वाहून जात असल्याचे चित्र उघड झाले आहे. सरकारी यंत्रणा आणि संबंधित विभागांचा हा निष्क्रिय व बेपर्वा कारभार जनतेच्या निदर्शनास गंभीरपणे आला असून लवकरात लवकर दुरुस्तीची मागणी करण्यात येत आहे. अन्यथा निवेदन, रास्ता रोको आणि आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.